आपल्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोले आता मला असं वाटतं की मोबाईल कोणी टाकलाय तो काय त्यामुळे मी विनंती करतो की आपल्याशी मी मोबाईल संवाद साधला पाटील साहेब पाटील साहेब पाटील उद्धव साहेबांची भेट फक्त एवढं चर्चा सकारात्मक का आणि राऊत साहेब अरे मोबाईल बाजूला त्या निमित्त दादागिरी करतात त्यामुळे गोष्टीच्या मागे आपण राजकारण बघू नका राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे आजकाल ती जपली जात नाही ती जपण्याचा प्रयत्न आहे इलेक्शनच्या धोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मंजू नाही मैत्री की पाटील संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते आपल्यासोबत संजय सावंत आहेत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे गटाचे त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत जी खर तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली मग आता कुठे चालनात काय काय भूमिका असणार आहे पुढे आपल्याला कळेल आम्ही जरा एका ठिकाणी भेट भेटायला चाललं आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय पक्षप्रवेश करणार आहेत काही कळेल आपल्याला परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतली बोलू आपण आपण पाहिलं की आता सध्या उमेश पाटील जे आहेत ते संजय राऊतांची भेट घेतलेली आहे तपास जवळपास पाऊस असत